RM Talk Time. It's time to talk.
नमस्कार, RM talk टाईममध्ये आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत गोदातीरी असलेल्या व नाशिकचे श्रद्धास्थान असलेल्या सांडव्याच्या देवीविषयी. 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणजे नाशिक जिल्ह्यातील वणी नांदुरी येथील माता सप्तशृंगी देवी. 18 भुजा असलेली सप्तशृंगी देवी उत्तर महाराष्ट्राची कुलदैवत आहे. पूर्वी सप्तशृंगी मातेच्या गडावर जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचे वाहनाची सोय नव्हती. आता मात्र गडावरती जाण्यासाठी वाहनांची सोय तर झालीच, परंतु गडाच्या पायऱ्यासुद्धा चढण्याची गरज राहिली नाही. रोपवेच्या साह्याने थेट मंदिरात प्रवेश मिळतो. ज्या काळी पायी जावे लागत होते त्यावेळी नाशिकचे नारोशंकर राजेबहाद्दर हे श्रद्धाळू दर पौर्णिमेला न चुकता आपल्या घोड्यावर देवीच्या दर्शनाला जात होते. मात्र कालांतरानंतर ते वयस्कर झाले, त्यांचे शरीरही साथ देत नव्हते. मात्र त्यांची देवावरची भक्ती त्यांना गडावर जाण्यापासून रोखू शकत नव्हती. आपल्याला गडावर देवीच्या दर्शनाला जाता येणार नाही या विचाराने त्यांचे मन खिन्न होत असे. एके पौर्णिमेला नारोशंकर राजेबहादूर आपल्या घोड्यावर बसून देवीच्या दर्शनास सप्तशृंगी गडावरती गेले. देवीची पूजा अर्चा केली व देवीला साकडे घातले. हे माते, माझे शरीर आता थकले आहे. माझी इच्छा असूनही मी तुझ्या दर्शनास येऊ शकत नाही. तेव्हा तुझ्या भक्ताचा हट्ट आहे की माता, तूच माझ्याबरोबर नाशिकला यावे. देवी मातेने भक्ताला दृष्टांत दिला व नारोशंकर यांच्याबरोबर नाशिकला येण्याचे मान्य केले. शेवटी राजेबहाद्दर यांची भक्ती व देवावरची असलेली श्रद्धा फळास आली आणि देवीने आपल्या श्रद्धाळू भक्ताचा हट्ट पूर्ण केला. परंतु देवीने एक अट टाकली, मी तुझ्याबरोबर नाशिकला येईल, परंतु तू पाठीमागे वळून बघायचे नाही. देवीचे आणि भक्ताचे ठरले. आनंदित होऊन नारोशंकर आपल्या घोड्यावर बसून नाशिकच्या परतीच्या प्रवासाला निघाले. आपली इच्छा व देवीवरची भक्ती आपल्याला आता नाशिकलाच करता येईल म्हणून मन प्रसन्न होते. अशा भक्तिमय वातावरणात नारोशंकर यांनी नाशिक गाठले.
त्यांनी गोदावरीच्या तीरावर बांधलेल्या महादेव मंदिर म्हणजेच नारोशंकराच्या मंदिराचे दर्शन घ्यावे म्हणून आपला घोडा थांबवला. त्यांनी घोडा थांबवला. त्या मंदिराच्या बाजूलाच एक सांडवा आहे. पंचवटीतून नाशिक शहराला जोडणारा हा नदीवरील छोटासा पूल म्हणजे सांडवा होय. त्या ठिकाणी नारोशंकर थांबल्यावर त्यांना देवी आपल्यासोबत असेल का म्हणून त्यांनी पाठीमागे वळून बघितले. देवीने त्यांना साक्षात्कार दिला. प्रत्यक्ष गडावरची देवी सप्तशृंगी माता त्यांच्या समोर उभी होती. त्यांना खूप आनंद झाला, परंतु देवीला दिलेले वचन त्यांनी पाळले नाही. त्यांनी पाठीमागे वळून बघितले म्हणून देवी त्याच ठिकाणी अदृश्य झाली. नारोशंकर यांनी त्या ठिकाणी देवी अदृश्य झाली, परंतु त्याच ठिकाणी देवी आहे असे मानून गोदावरीच्या पात्रातच सांडव्याजवळ देवीचे मंदिर बांधले. तीच मूर्ती, तेच तेज, तोच भाव या मंदिरातील मूर्तीत आपल्याला आजही दिसून येतो. या देवीला सांडव्यावरची देवी म्हणून संबोधले जाते. 18 भुजा असलेल्या सांडव्यावरची देवी अर्थात सप्तशृंगी देवी, तिच्या प्रत्येक हातात अस्त्र आहे. कमळ, बाण, तलवार, वज्रगदा, त्रिशूल, शंख, कुऱ्हाड, कमंडलू, मणिमाळ इत्यादी देवीच्या अंगावर सोन्या चांदीचे दागिने आहेत. मस्तकी चांदीचा मुकुट, गळ्यात सोन्याचा हार, कमरपट्टा, कानात मत्स्यकर्ण फुले, बांगड्या, सोन्याची नथ, बिंदी यासारख्या आभूषणांनी सप्तशृंगी मातेचे रूप अधिकच विलोभनीय दृष्टीस पडते. देवीच्या मंदिरासमोर दगडी दीपमाळ आहे. ही मंगळवारी व शुक्रवारी व दर पौर्णिमेला प्रज्वलित केली जाते. तिचे स्वरूप अतिशय विलोभनीय असते. गोदावरीच्या पात्रात असलेल्या या सांडव्यावरच्या म्हणजेच सप्तशृंगी देवीच्या मंदिराचे स्थान म्हणजे विलक्षण योगच म्हणावा लागेल. गोदावरीला पूर आला की हे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली असते. नवरात्र उत्सवात देवीच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी दिसून येते. खरोखर नागोशंकर राजेबहाद्दर यांच्या भक्तीचे हे स्वरूप मानावे लागेल. देवावर विश्वास असेल तर देवसुद्धा भक्तांना पावतो, त्याची प्रचिती आपल्याला या सांडव्यावरच्या देवीच्या मंदिराकडे बघून मिळते. ज्या भक्तांना सप्तशृंगी गडावर जाणं शक्य होत नाही ते सांडव्यावरच्या सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन पुण्यपदरात पाडून घेतात. नाशिकचे श्रद्धास्थान म्हणजे सांडव्यावरची देवी अर्थात माता सप्तशृंगी देवी.